नमस्कार, मी श्रद्धा संदीप तोडकर सादर करत आहे कविता रात्र माझी हरवून गेली. आस ही डोळ्यात तुझी झोप माझी घेऊन गेली, आस ही डोळ्यात तुझी झोप माझी घेऊन गेली, आठवणीत तुझ्या रमताना रात्र माझी हरवून गेली. बोलके हे तुझे डोळे खूप काही सांगून गेले, बोलके हे तुझे डोळे खूप काही सांगून गेले, त्यात स्वतःला शोधताना मजलाच मी विसरून गेले. वाऱ्याची झुळूकही आठवणी तुझ्या घेऊन आली, वाऱ्यांची झुळूकही आठवणी तुझ्या घेऊन आली, आठवणीत तुझ्या रमताना रात्र माझी हरवून गेली. तू समोर असताना दिवस हे किती सरले, तू समोर असताना दिवस हे किती सरले, कळालेच नाही कधी तुझ्यासाठी मी बदलले. मनालाही माझ्या तुझी आता सवय झाली, मनालाही माझ्या तुझी आता सवय झाली, आठवणीत तुझ्या रमताना रात्र माझी हरवून गेली. मन हे माझे सोडून मजला तुझ्याचकडे धावू लागले, मन हे माझे सोडून मजला तुझ्याचकडे धावू लागले, आरशात स्वतःला पाहताना रूप तुझे दिसू लागले. डोळ्यांची ही माझ्या आज अशी गफलत झाली, डोळ्यांची ही माझ्या आज अशी गफलत झाली, आठवणीत तुझ्या रमताना रात्र माझी हरवून गेली, आठवणीत तुझ्या रमताना रात्र माझी हरवून गेली, रात्र माझी हरवून गेली. धन्यवाद.